मित्रांनो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज काय काम करायचं आपल्याला ते सांगतो. आज आपल्याला जायचं आहे गावामध्ये. गावामध्ये आपल्याला जे शेजारचा आपण ट्रॅक्टर आणला आहे Mahindra yuvo आहे, त्याचं जे डम्पिंग आहे त्याचं हुक बदलायचं आहे आपल्याला. कारण आपल्याला आहे ना आपल्या रानामध्ये थोडीशी जरा खड्डा पडला होता, तिथं मुरम व्हायचं आहे. तर मुरम व्हायचं काम आहे आपल्याकडेच, तर खूप मजा येणार आहे. तर ब्लॉगमध्ये सगळा आपला ब्लॉग नक्की बघा तुम्ही. तर चला आपलं निघू आता, गाडीवर जाऊ, आधी ट्रॅक्टर घेऊ आणि गावामध्ये जाऊन येतो. रस्त्यातच भेटू तुम्हाला आता. चला मित्रांनो, गावात पोचलोय आता आपण. आता बघू काय नियोजन राहते. हुक बदलायचं आहे आता आपल्याला, हुक बदलायचं काम करून टाकू आज. येईन 4 वाजेपर्यंत मशीन. कॅप व्हायचं काम चालू करू आता. मित्रांनो, नदीला पाणी आलं त्यावेळेस मोटर काढली होती आपली, बसवायला चालवली. आपल्या ऊसाच्या लागणी चालू करायच्यात त्यासाठी. नदी आपल्या तिकडं माहिती असेल तुम्हाला.
असं नियोजन आहे का? झालं बा तुमच्या जोडीदाराचं बरं झालं तरी. पप्पू चौधरी झालं काय कधी उद्या?
मित्रांनो, भरायचं काम चालू केले. एक खेप टाकून आलो, अंदाज बघितला कसा आहे काय. दाना दाना देऊ फेकून त्या आपण. मित्रांनो, 4-5 खेपा मारून झाले आता. ट्रॅक्टर गुततोय तिथं, मुंडकं उचलतंय, त्यामुळे काय व्हिडिओ काढायला जमा नाही. भाऊ आला थोड्या वेळाने, तो MSITच्या क्लासला गेलाय, आल्यावर बघू आता त्याला व्हिडिओ काढायला. मित्रांनो, 15वी खेप चालली आता आपली भरायची. 15 खेपा झाल्या.
मित्रांनो, मुरम पांगवायचा चाललाय आता आपला रानातला सकाळी टाकलेला.